नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ तिसरा मी आणि माझे कुटुंब पाहणार आहोत. मुलांनो, या ठिकाणी तुम्हाला कसलं चित्र दिसतंय? बरोबर, तर हे आहे झाडाचं चित्र. या झाडाच्या चित्रामध्ये बघा, तुम्हाला चौकोनी आकार दिसताय. तर या चौकोनी आकाराच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये असलेल्या व्यक्तींचे फोटो चिकटवायचे आहेत. मुलांनो, तुमच्या घरी आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू किंवा लहान भावंड असतील, त्यांचे फोटो तुम्ही मिळवायचे आहेत आणि या ठिकाणी चिपकवायचे आहेत. समजा तुमच्याकडे जर फोटो उपलब्ध नसतील तर तुम्ही त्यांचे चित्र देखील काढू शकतात आणि चित्राखाली त्यांची नावं पण लिहायची आहेत. मोठ्यांच्या मदतीने ती नावं तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकतात. मुलांनो, तुम्हाला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे तुम्ही चित्र काढायचा प्रयत्न करायचा आहे. मुलांनो, येथे पहा, मीनाने तिच्या कुटुंबातील व्यक्तींची चित्र काढलेले आहेत. वरती पहा, तिने आजोबा आणि आजींचं चित्र काढलं आहे आणि त्या ठिकाणी नाव पण लिहिलेलं आहे. त्यानंतर खालच्या चित्रामध्ये तिचे वडील आणि आई आहेत. त्यानंतर खाली तिने स्वतःचं चित्र काढलं आहे आणि त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे मीना आणि बाजूला तिच्या भावाचं चित्र तिने काढलेलं आहे आणि नाव लिहिलं आहे राजू. तुम्ही देखील तुम्हाला जमेल त्याप्रमाणे चित्र काढायचा प्रयत्न करायचा आहे. मुलांनो, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत? तसेच तुम्हाला कुटुंबामध्ये सर्वात जास्त कोण आवडतं आणि तुमच्या कुटुंबामधील व्यक्ती कोणकोणती कामे करतात याची माहिती तुम्ही तुमच्या वर्गशिक्षकांना सांगायची आहे.